ते काय मालक नाही आम्ही
पाय मोडला होता.
काल संध्याकाळपर्यंत तुम्ही रस्ता घेऊन कालची ऑर्डर होती ना.
अहो, काय काय तर आता काल आणि आज काय वेगळं काय करणार का तुम्ही? आजच करून घ्या, चला.
अहो साहेब, ऐका की वडा वडा कोणचा आहे?
साहेब.
महसूलचा आहे ना, तुमचा अधिकारी ना. मग याच्यात तुम्ही तुमचं हे करू शकत नाही का?
आम्ही सांगितले ना.
पोलिसांना पण सांगू शकता ना तुम्ही.
दिलाय ना आदेश.
मग ते काय नाही
दिलाय. उद्या उद्या येणार साहेब म्हणे.
काय उद्या येणार आहे, काय?
उद्या उद्या रोज.
त्या दिवशी सुद्धा तुम्हाला म्हणलं, त्या दिवशी त्या दिवशी सुद्धा म्हणलं होतं.
पोलीस यंत्रणा काय
आमचे डीवायस
लेखी द्या आणि मग तुमचं काम करा सुरुवात. के- सांगितलं होतं का नाही त्या दिवशी तुम्ही? तुम्ही आले होते पहिल्यांदा, हा नोटीस दाखवलं आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही आले मोजायला गच्चूप. तुम्हाला त्या दिवशीच सांगितलं मी का लिखी द्या आम्हाला, आणि मग तुम्ही सांगितलं ना इथून. मी म्हणते ना, माझ्या वावरातून तुम्हाला रस्ता देईन, पण हे खोटं नाटक करू नका.
तुम्हाला काही कळत